Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हर्षवर्धन पाटील यांचं नेतृत्व आणि संस्था तुमच्यासाठी टिकल्या पाहिजेत. सध्या हर्षवर्धन पाटलांना जनतेसाठी अहोरात्र काम करताना, संस्था चालवताना किती त्रास होतो, त्याग करावा लागतो, वेदना होतात, हे मी जवळून पाहत आहे, असे भाषणात नमूद करत असताना अचानकपणे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि हर्षवर्धन पाटील यांचे चिरंजीव राजवर्धन पाटील हे भावनाविष्ट झाले. त्यांना अश्रू अनावर झाले. त्यामुळे राजवर्धन पाटील यांना काही वेळ भाषण थांबवावे लागले. यावेळी भावनाविष वातावरणामुळे संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले होते. शहाजीनगर, तालुका इंदापूर येथे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची 26वी वार्षिक सर्वसाधारण सोमवारी दिनांक 23 सप्टेंबर रोजी संपन्न झाली. या सर्वसाधारण सभेमध्ये बोलत असताना राजवर्धन पाटील भावनाविष झाले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. यानंतर राजवर्धन पाटील यांना भाषण थांबवून पाणी घेतल्यानंतरच पुढील भाषण सुरू करता आले. ते म्हणाले, खरं सांगतोय, तुमच्यासाठी, संस्थांसाठी कष्ट, सर्व त्रास भाऊ सहन करत आहेत. हे सगळं तुमच्यासाठी चालले. मोठे भाऊ हर्षवर्धन भाऊ घोलप साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जात आहोत. टीका करणं सोपं असतं, त्याग करावा लागतो, वेदना होतात, तरी आम्ही खचून गेलेलो नाही, खचून जाणार नाही. सभासद, कर्मचारी, हितचिंतक यांना माहिती आहे की आम्ही चुकीचं वागलो नाही, वागणार नाही, असा विश्वास राजवर्धन पाटील यांनी भाषणात दिला. राजवर्धन पाटील पुढे म्हणाले, बावड्याचे पाटील घराणे तुमच्यासाठी टिकलं पाहिजे, असं भावनिक आवाहनही राजवर्धन पाटील यांनी भाषणात केलंय.
उपस्थित आहे आणि सभासद पण इथं सगळे उपस्थित आहेत. मी फक्त 10च मिनिटं घेणार आहे. एका वेगळ्या विषयावर मला फक्त 10च मिनिटं बोलायचं आहे आणि नंतर भाऊ बोलतील. खरं म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस या कारखान्याची निर्मिती झाली, खरं म्हणजे आपण ह्या गोष्टीचा मित्रांनो विचार केला पाहिजे की 20-22 वर्षापूर्वी ह्या भागातली काय परिस्थिती होती किंवा 20-22 वर्षापूर्वी इथं किती क्षेत्र ऊसाचं होतं, इथं लोकांचं मित्रांनो उत्पन्न किती होतं, ही खरं आज विचार करण्याची मित्रांनो गरज आहे. खरं म्हणजे मोठे भाऊ असतील, आमचं कुटुंब असेल, खरं म्हणजे हे कुटुंबच जर ह्या तालुक्यात जन्माला आलं नसतं तर मित्रांनो ह्या तालुक्याची परिस्थिती काय असली असती. आज खरंच ही शांत बसून विचार करण्याची मित्रांनो वेळ आलेली आहे. बऱ्याच गोष्टीची आमच्यावर टीका होती, भाऊंवर टीका होती, वैयक्तिक टीका करतात, पण आज इथं सगळे सभासद उपस्थित आहेत. आम्ही पण स्वतःचा ऊस या कारखान्याला देतो.
राजकारणामध्ये, कारखान्याच्या ह्याच्यामध्ये चढ उतार मित्रांनो असतात, पण शेवटी ही उभारणी करण्यामध्ये कुणाकुणाचं योगदान आहे हे पण मित्रांनो आपण विसरता कामा नये. आणि मागच्या 10-15 वर्षामध्ये जी काही नवीन पिढी पुढे आली, जो काही नवीन वर्ग मित्रांनो ह्या तालुक्यामध्ये पुढे आला, बऱ्यापैकी नवीन वर्ग सुद्धा सभासद झाला. सभासद झाल्यानंतर म्हणजे मी सुद्धा ज्यावेळेस कारखान्याचा संचालक झालो 2021ला, 2020ला, त्यावेळेस मला सुद्धा मित्रांनो बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या. काम करत गेलो, लोकांमध्ये आम्ही जात गेलो, लोकांमध्ये आम्ही मिसळत गेलो, बऱ्याच कारखान्याच्या अडचणी पुढे आल्या, बऱ्याच लोकांनी अडचणी निर्माण करण्याचा मित्रांनो प्रयत्न केला, पण आम्ही कधी डगमगलो नाही. याचं कारण असं आहे की समोर बसलेला जो शेतकरी वर्ग आहे, जो कष्टकरी आहे, ज्या लोकांमुळे हे सगळं मित्रांनो उभं राहिलं, तो आमच्या पाठीशी उभा असल्यामुळे आम्हाला कुठल्याही गोष्टीची मित्रांनो अडचण आली नाही. शेवटी संस्था ही चालत राहते, पण मित्रांनो विचाराला महत्व आहे. हे कुठलं येडागबाळ्याचं मित्रांनो काम नाही एवढं सगळं मोठं उभा करणं. मी एक घरातला सदस्य म्हणून तुम्हाला सांगतो, मला माहिती माझी ऑर्डर आहे. जीवाचं रान करून हे सगळं मित्रांनो उभं आहे. त्या गोष्टी सोप्या नाही आहेत. आपल्याला सगळ्या फक्त बाहेरच्या गोष्टी मित्रांनो दिसतात, पण हा आपण विचार केला पाहिजे की आपण कुणावर टीका करतो, कशासाठी टीका करतो, आणि हे काय वैयक्तिक स्वार्थासाठी मित्रांनो हे सगळं चाललेलं नाही, हे तुमच्यासाठी सगळं चाललेलं आहे. आज 10 वर्ष आमच्याकडे कुठलं पद नाही, पण आम्ही कधीच कुठली पदाची कधी अपेक्षा पण मित्रांनो कधी केली नाही.
पण तुमच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे, तुमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्यासाठी मित्रांनो हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळं मोठ्या भाऊंचा विचार असेल, भाऊंचा विचार असेल, घोलपतात्यांचा विचार असेल, हे विचार पुढे घेऊन मित्रांनो आपण सगळ्या ह्या गोष्टी पुढे करत आहे. आपण काय बोलतो, आपण मागं काय बोलतो, आपण किती टीका करतो, आपण वैयक्तिक टीका करतो. टीका करणं मित्रांनो सोपं असतं, पण हे सगळ्या गोष्टी उभा करण्यासाठी बऱ्याच गोष्टीचा मित्रांनो आपल्या ह्याच्यामध्ये त्याग करायला लागतो. जीवाचं रान करून हे सगळ्या गोष्टी उभा केल्या, स्वतःचे पैसे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. असं नाही की कुणीतरी काहीतरी मदत केली म्हणून हे सगळं मित्रांनो उभा राहिलेलं आहे. कर्मचारी वर्ग असेल, आज कुठल्याही कर्मचाऱ्यांनी इथं उठून उभा राहून सांगावं की कधी संचालक मंडळ असेल, कधी कुणी चुकीचं वागलंय, कधी कुणाला कुणाला भेट दिली नाही. आज इथं सगळ्या गोष्टीची एक पारदर्शकपणा आहे, सगळ्या गोष्टी ओपन आहेत. त्यामुळं हे बोलणं ह्या ठिकाणी खरं मित्रांनो गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येक गोष्टीत आपण राजकारण आणतो, प्रत्येक गोष्टीत आपण ह्या सगळ्या गोष्टी आणतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कारखाना आणि राजकारण हे मित्रांनो आपण जोडलं नाही पाहिजे. शेवटी हा धंदा आहे. आज ह्या कारखान्याच्या मार्फत किती लोकांचं कुटुंब उभं राहिलं याचा विचार करणं मित्रांनो गरजेचं आहे. सोपं नाही ह्या सगळ्या गोष्टी. लोकांना फक्त वाटतं आम्ही आमचं कुटुंब असेल, आम्ही कधी बाहेर कुठली गोष्ट बोलत नाही, कधी कुठली बाहेर गोष्ट आम्ही आणत नाही, पण ह्याचा अर्थ नाही की आम्हाला पण वेदना होत नाही. शेवटी आम्ही पण माणसं आहे मित्रांनो, आम्हाला पण वेदना होतात, आम्हाला पण बऱ्याच गोष्टीचा त्रास होतो. पण आम्ही ह्या त्रासाचं कधी काय कुठल्या गोष्टीचं कधी हे केलं नाही. का केलं नाही की आपण जर कुठल्या गोष्टीत खचून गेलो तर लोकांना कोण पाठबळ देणार, ह्या लोकांना कोण उभं करणार. त्यामुळे हजारो मित्रांनो शेतकऱ्यांचं हे सगळं उभं राहिलेलं आहे. त्यामुळं हा विचार मित्रांनो केला पाहिजे की हे भाऊंचं घराणं, हे मोठ्या भाऊंचं घराणं हे टिकलं पाहिजे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.